श्वान पाळण्याबाबत केंद्राचा मोठा निर्णय. 23 परदेशी ब्रीड्सचे श्वान घरात पाळण्यास बंदी घालण्यात आली आहे. परदेशी कुत्र्यांच्या हल्ल्यात माणसांच्या मृत्यूच्या घटना रोखण्याचा हा प्रयत्न आहे. पिटबुल, रॉटविलर, वुल्फ डॉग सारख्या 23 प्रजातींचा यामध्ये समावेश आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यात माणसांच्या मृत्यूच्या अनेक घटना घडल्या. याची गंभीर दखल घेत भारत सरकारनं श्वान पाळण्याबाबत मोठा निर्णय घेतलाय. सरकारनं परदेशी ब्रीड्सचे 23 श्वान हे घरात पाळण्यास बंदी घातली आहे. यात pitbull, Rottweiler, terrier, wolf dog सारख्या परदेशी श्वानांचा समावेश आहे. अनेक भारतीय घरात या प्रजातींचे श्वान आढळून येतात. मात्र केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर हे श्वान आता ठेवता येणार नाहीयेत. त्यामुळे श्वान प्रेमींसाठी आता महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. परदेशी ब्रीड्सच्या 23 प्रजातींना श्वान पाळण्यात आता भारतात बंदी घालण्यात आली आहे. श्वान पाळण्याबाबत केंद्र सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय.